मी स्वतः ग्रामपंचायतचं काम करते, पण पुरुषाकडून एका स्त्रीला जर मारहाण होत असेल तर न्याय भेटलाच पाहिजे. आणि मी स्वतः गावामध्ये काम करत असल्यामुळं मला कामामध्ये एवढा त्रास झाला या माणसाकडून, मला इतकं मारलं त्यांनी आणि शिवाय मला अश्लील अश्लील चाळे केले त्यांनी. मला लज्जा वाटते, त्यांनी माझ्या अंगाला कुठं कुठं हात लावला. मला न्याय भेटला पाहिजे लवकरात लवकर आणि त्यांना अटक झाली पाहिजे. माझी जगण्याची सुद्धा इच्छा नाही ठेवली त्यांनी. स्त्री आहे मी, मला लवकरात लवकर न्याय भेटला पाहिजे. अजून मला शासनाला सांगायचं, स्त्री सुरक्षित नाहीये.
शेंडी पोखर्डीच्या महिला सरपंचाला विकास कामात अडथळा निर्माण करत जबर मारहाण. शेंडी पोखर्डी येथील महिला सरपंचाला गावातील पाच ते सहा लोकांनी विकास कामात अडथळा आणत लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याची घटना गुरुवारी पंधरा फेब्रुवारी रोजी सायंकाळी चारच्या सुमारास घडली. शेंडी येथील महिला सरपंच प्रयागा लोंढे या प्रथम लोकनियुक्त सरपंच झाल्या आणि त्यांनी गावाला विकसित करण्याचे प्रयत्न सुरू केले. गाव विकासाचे काम करताना आज गुरुवारी सायंकाळी चारच्या सुमारास गावात वस्तीमध्ये घनकचरा शोष खड्डा घेण्यासाठी जेसीबीसह ग्रामपंचायतच्या कर्मचारी व त्या वार्डातील ग्रामपंचायत सदस्यासह गेले असता येथील रहिवासी राहू नेटके, राणा नेटके, बॉबी नेटके, दीपक नेटके, नवनाथ नेटके, गणेश ससाने यांनी संगनमताने शिवीगाळ करत व दमदाटी करून उजव्या हातावर, पायावर व पाठीवर मारहाण केली. तसेच अंगावर धावून जात धक्काबुक्की केली व स्त्रीला लज्जा निर्माण होईल असे वर्तन करून विकास कामात अडथळा आणला. त्यांना सरकारी काम आहे असे सांगत असताना देखील त्यांनी काही एक ऐकून न घेता महिला सरपंचाला मारहाण केली. या मारहाणीत सरपंच यांच्या गळ्यातील सोन्याचे डोरले गहाळ झाल्याचे त्यांनी सांगितले आहे. दरम्यान महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांनी फोन करून सरपंच प्रयागा लोंढे यांची चौकशी केली. दरम्यान गुन्हा नोंदवण्याचे काम चालू होते.
मी प्रयागा लोंढे, शेंडीगाव सरपंच. मी घनकचऱ्यासाठी चार आठ दिवस म्हणून असंच नदीच्या कडेला कचरा टाकण्यासाठी जे सी बी वगैरे काम चालू होतं खड्डा खोदण्याचं, तिथं हे आले आणि तो दोन राहू नेटके, त्याचा मुलगा बॉबी नेटके आणि राणा नेटके ह्या तिघांनी मला खूप मारहाण केली. ते खड्डा खांदू नका म्हटले, पण मी तरी पण बुजून पण टाकला तो खड्डा, तरी त्यांनी मला एवढं मारलं, पार माझी पाठ खांदा सगळं दुखतंय आता सध्या. इतकं मारलं, मी स्त्री अजून पण सुरक्षित नाही आहे असं वाटतंय मला. त्यांनी मला मारताना आधी अजून त्यांनी लोक आणले, पण मला इतके लक्षात नाही, मी त्यांचे नाव आठवल्यावर सांगते. मला त्यांनी इतकं मारलं, माझ्या मला मारताना त्यांनी माझ्या लाज वाटू राहिली मला सांगताना, त्यांनी हात पण कसे कुठं कुठं लावले ते, त्याच्यामुळे त्यांच्यावर लवकर कडक कारवाई करण्यात यावी आणि ही माझी शासनाला विनंती आहे, मला लवकरात लवकर न्याय मिळावा. एक सरपंच लेडीज असून जर माझ्या मला अन्याय न्याय नाही मिळाला तर मी माझ्यासारख्या स्त्रिया अशा काम नाही करणार आणि कशा काम करतील, याची लवकरात लवकर शासनाने दखल घेतली पाहिजे आणि त्यांना लवकरात लवकर अटक करावा.
मग त्याच्यानंतर मी आम्ही सगळं त्यांचा मागणी आम्ही पूर्ण केल्यानंतर मग आता परत भांडणाचा शिव्यागाळ करण्याचा, मॅडमला हाणमार करण्याचं काही कारण नव्हतं काही. मलाही म्हणले तू इथं कशाला आला, तुझे हातपाय तोडीन, तुझं असं तसं. आम्ही म्हणलं, मी या वार्डाचा मेंबर आहे, त्या नात्याने मला वार्डाचे प्रश्न समजण्यासाठी मला वार्डामध्ये फिरणं माझं काम आहे. आम्ही फक्त दोघंच होतो, त्याच्यामुळे आम्हाला सगळ्यांसमोर या गोष्टी करणं शक्यच नव्हतं त्यांना तोंड देणं, कारण आम्हाला तिथून निघणं फार महत्त्वाचं होतं. पण निघूस्तोवरच निघूच्या अगोदरच त्यांनी आम्हाला हे केलं.
मॅडमला मॅडमला जबर मारहाण केली, जबर मारहाण.
हा, मॅडमला बी त्यांच्या त्यांनी मारहाण केली. मग मी थोडं त्यांच्या तावडीतून सुटलं, कारण मला एका दोघा त्यांनी जरा कळी घालून थोडं मी पुढे गेल्यामुळे मी थोडा त्यांच्या तावडीतून वाचलो.
कुणी जबर मारहाण केली?
हा, मॅडमला जास्त हे केले त्यांनी, जबरदस्त मारहाण.
ज्यांनी जबर मारहाण केली त्यांचं नाव काय?
हा.